Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की कावेरी आता इथे रस्त्याने चालत असते. रस्त्याने चालत असताना ती विचार करत असते, काय करावं, यशला जाऊन आता एक महिना झाला आहे, पण अजूनसुद्धा आता मी यशचं काहीच करू शकलेले नाही आहे. यश ह्या जगामध्ये नाही आहेत, त्यामुळे मला कळत नाही मी काय करू म्हणून, असा कावेरी विचार करत असते. कुठून आणू यश मी तुम्हाला? त्याचबरोबर एक महिन्यात आता तुम्ही घरी रिटर्न येणार होतात, मग अजूनसुद्धा तुमचा पत्ता नाही आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी मी मला कशा सांगणार आहे, काय करणार आहे, असा कावेरी चालत असताना इथे विचार करत असते. विचार करत असताना एका ठिकाणी ती जाऊन पोहोचते ज्या ठिकाणी ऑडिशन्स सुरू असतात. तेवढ्यातच इथे कावेरी जात असते आणि कावेरी जात असताना आपण पाहतो की इकडे आता लगेचच जो युग आहे, युगच्या हातामध्ये कावेरी लागते, कारण तो इथे डान्स करत असतो, त्याला ऑडिशनसाठी तो इथे आलेला असतो आणि तेव्हा त्याला कावेरी समोर दिसते. तो लगेचच इथे एक ओढणी कावेरीने पकडलेली असते आणि ओढणी कावेरीने पकडल्याबरोबर आपण पाहतो की आता इकडे एक फुलांची टोकरी जी आहे ती उंच उडते आणि फुलांची टोकरी उंच उडाल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच इकडे जो काही आपला यश आहे, यश मात्र इथे कावेरीबरोबर नाचायला सुरुवात करत असतो. कावेरीला तर हे सगळं काही अजिबात समजत नसतं, हा माणूस आहे तरी कोण नेमका, कारण हुबेहूब यशसारखा दिसणारा व्यक्ती इथे आहे आणि यशसारखा दिसणारा व्यक्ती इथे असल्या कारणाने हे सगळं काय आहे असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे जो यश आहे तो डान्स करत असतो. खरं तर त्याला इथे ऑडिशन्स द्यायचे असते आणि तेव्हाच इथे कावेरी समोर आलेली असते आणि आपण पाहतो की कावेरी मात्र त्याच्याकडे पाहतच असते. तिला तर कळतसुद्धा नाही की हे सगळं काय चालू आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, ही गोष्ट मात्र इथे तिला समजतच नसते. आता इकडे तो म्हणत असतो, बघितलं का तुम्ही, तुम्ही माझ्यासमोर आलात आणि इकडे माझ्या डान्समुळे तुम्ही सुद्धा फेमस होणार. कावेरी म्हणत असते, हे सगळं काय आहे यश तुम्ही? तेव्हा तो म्हणत असतो, युग, आपण युग, युग नाय, युग नाव आहे आपण आपलं. तेव्हा कावेरीचा फोन मात्र तिच्या हातातून खाली पडतो. आता यश तो फोन उचलत असतो. आता तो म्हणत असतो, काकूबाई काय झालंय, माझ्या प्रेमात प्रेमात पडलात की काय? तेवढ्यातच इथे आता जे ऑडिशन्स घेत असतात त्यांना तो बोलत असतो. त्यावर लगेचच आता ती व्यक्तीसुद्धा इथे म्हणत असतात, काय चाललंय तुझं हे? अरे तू वेडा आहेस का? किती थर्ड क्लास इथे तू डान्स करतोयस. काय बोलताय काय राव तुम्ही? मी थर्ड क्लास डान्स करतोय असं कसं होऊ शकतं? मी तर एक नंबर डान्स करतोय असं तो म्हणत असतो. अरे एक नंबर डान्स, इकडे तू त्या मुंबईमध्ये जाऊनच डान्स कर, इकडे काय तुझं हे असलं काही चालणार नाही आहे. आणि काय रे, तुला तुझ्या त्या आईनं डान्स करायला इथे भाग पाडले म्हणजे तिने इथे तुला ॲक्टर बनवायच्या नादामध्ये ती घुसली आहे, पण असं मात्र काही एक होणार नाही, समजलं?
कारण तुला कळतंय का तू काय करतोयस ते? हे असा डान्स वगैरे असलं काही करता करता येत नाही ते. अहो काय करताय तुम्ही? अरे काय करताय म्हणजे इथे मी वेगळी ऑडिशन्स घेत होतो आणि तू असा ऐन वेळेला इथे येऊन टपकलायस, तर हे सगळं काय आहे? असं कोणी करतं का? असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की तो म्हणत असतो, अहो असं काय करताय, प्लीज तुम्ही नाही म्हणू नका ना ह्या सगळ्या गोष्टीला, असं नका करू. हे बघा मी खूप स्वप्न घेऊन इथे आलेलो आहे. अरे कसली स्वप्न घेऊन आलेला आहेस तू? इथे तुझ्या आईनं तुला स्वप्न दाखवलीत ना, मग तू एक काम कर, तू तुझ्या ना आईसमोर जाऊनच आईपाशीच फक्त डान्स कर, कळलं? तू इथे ॲक्टर होऊ सुद्धा शकत नाही, समजलं? चल जा निघून. असं म्हणून लगेच आता तो सुद्धा तिथून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता आपण पाहतो की तो लगेच तिथून निघून जातो युग. आता युग निघून गेल्यानंतर कावेरी विचार करत असते, हे सगळं काय आहे, मला तर काहीच कळायला मार्ग नाही आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा होऊ शकतात? जगामध्ये इथे अशी दिसणारी माणसं असू शकतात का? नाही नाही नाही, काहीतरी चुकतंय. ह्या हाताने मी इथे यशला यशला अंतिम संस्कार केले आहेत, ह्या ह्या हाताने यशला मी शेवटचा अग्निडाग दिला आहे, मग हे सगळं काय आहे? नाही नाही नाही, हे असं होऊ शकत नाही. म्हणून कावेरी पुन्हा विचार करायला लागलेली असते की हा खरंच कोण आहे, म्हणून तिचं पाहायला चाललेली असते. तर आता आपण पाहतो की लगेचच इकडे आता तो जो मुलगा आहे तो एका चेअरवर जाऊन बसतो युग, आणि तेव्हा कावेरी त्याच्यासमोर जाऊन बसत उभा राहत असते. तेव्हा तो इकडे तिकडे आजूबाजूला पाहत असतो की नेमकी माझ्याकडेच आलेली आहे का. त्यावर तो म्हणत असतो, अगं ए बाई काकूबाई काय चाललेलं आहे, तू काय माझ्या प्रेमात प्रेमात पडलीस की काय? अं काय चाललंय काय? बघितलं ना, आपण फक्त आणि फक्त इथे ॲक्टिंग करतो, आपल्याला पहिल्यापासूनच ॲक्टिंगची खूप आवड आहे आणि आपण तीच ॲक्टिंग करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि तुला एक गोष्ट सांगू, ह्या लोकांना ना माझी इथे किंमतच कळत नाही, पण एक दिवस असा येणार आहे की आपण ॲक्टर होणार आहोत आणि मस्त ॲक्टिंग करणारसुद्धा आहोत, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की काही जरी झालं तरीसुद्धा कावेरी मात्र फक्त त्याच्याकडे पाहतच असते. आता कावेरी त्याच्याकडे पाहत असताना इकडे मात्र कोणाला काहीच कळत नाही. तो म्हणत असतो, ओय माझ्या काय प्रेमात प्रेमात पडलीस की काय? अं ओ काकूबाई, पण एक गोष्ट मात्र तुला सांगतो हां, हे काय आपल्याला असलं काही चालणार नाही हां, चल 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 बाजूला हो, असं इकडे तो बोलत असतो. कावेरी मात्र लगेचच बाजूला तोंड करते, डोळे करते, पण कावेरीला मात्र पूर्ण पाहायचं असतं की तो नेमका कोण आहे. तर त्यावर तो म्हणत असतो, माझी साईन हवी आहे का तुला? म्हणून खिशामध्ये असलेला एक टिश्यू पेपर बाजूला काढतो आणि खिशामध्ये असलेला टिश्यू पेपर बाजूला काढून त्यावर युग असं लिहित असतो. तेव्हा कावेरी म्हणत असते, युग? अरे हा, माझं नाव युग आहे, युग, तुला कळणार नाही आहे, इथे मी ॲक्टर ॲक्टर होणार आहे आणि तेच माझं नाव आहे, समजलं तुला? असं इकडे तो सांगत असतो. त्यातच आता तिथेच ऑडिशनसाठी इथे एक मॅडम आलेल्या असतात आणि त्या एका चेअरवर बसत असतात. खरं तर चेअरवर बसण्याआधी तिथे बाजूबाजूला असलेली लोकं त्यांच्याबरोबर सेल्फी घेण्याचं काम करतात. आता सेल्फी घेत असताना आपण पाहतो की इकडे जो यश आहे, युग आहे, युगलासुद्धा त्या लोकांबरोबर सेल्फी घ्यायचे असतात. आणि तेवढ्यातच आता त्या मॅडमला एवढा काही इथे ती लोकं सन्मान देत असतात, आदर तिथे करत असतात, त्यामुळे इथे ह्याला राग येतो आणि ती मॅडम खुर्चीवर बसणार तेवढ्यातच हा ती खुर्ची बाजूला करतो आणि तेवढ्यात त्या मॅडम खाली पडतात. असा हा नटखट युग आहे. तेव्हा कावेरी म्हणत असते, काय चाललंय काय, हा हा माणूस, हा मुलगा असा कसा करू शकतो. तेव्हा कावेरी लगेचच त्याच्या पाठीमागे धावत असते. आता कावेरी धावत असताना जो युग आहे तो मात्र इथे साऊंड लाईट्स ह्या सगळं काही बंद करतो आणि पुन्हा तिथून पळ काढत असतो. पण ह्याला इथे सरळ सरळ नाकारलेलं असतं म्हणून हा अशा पद्धतीने वागत असतो. आता कावेरी विचार करते, काय करू, कुठे शोधू मी ह्याला, काय चाललंय काय इकडे. तर आता आपण पाहतो की इकडे पौर्णिमा आणि त्याचबरोबर मा ह्या विचार करत असतात. इथे पौर्णिमा म्हणत असते की खरं तर आता निशाशी बोलायला पाहिजे एकदा. तेवढ्यातच विद्या तिथे येते आणि विद्या म्हणत असते, आई तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची. कसली ग आनंदाची गोष्ट, काय झालेलं आहे? आई आपल्या निशाचा फोटो मी माझ्या दादाला दाखवला बरं का, आणि तो निशाचा फोटो मी माझ्या दादाला दाखवल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्याला ना ती आपली निशा खूप आवडलेली आहे असं सुद्धा आता इकडे तो सांग ती सांगत असते. त्यावर लगेच आता इकडे पौर्णिमा म्हणत असते, अगं उलट चांगलीच आनंदाची गोष्ट आहे ना, आवडला आहे तर काय झालं, उलट मस्त आहे ना, पण मला सुद्धा खूप जास्त आनंद झालेला आहे ह्या सगळ्या काही गोष्टी ऐकल्यानंतर. पण मी काय म्हणते, आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी एकदा निशाशी बोलाव्या लागतील. पण आई तुम्हाला सांगू का, माझा दादा जो आहे ना तो दादा इथे मस्त पुण्यामध्ये एका खूप मोठ्या कंपनीमध्ये कामाला आहे, हवं तर सगळं काही तुम्ही बघू शकता. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अगं तुझ्या लग्नामध्ये सगळं काही पाहिलेलं आहे ना, आणि तू ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगण्याची काही एक गरज नाही आहे, आणि का सांगतेस एवढं. त्यावर लगेच आता इकडे पौर्णिमा म्हणत असते, आता एकदा का ह्या निशाने आपल्याला होकार देऊ दे, एकदा का तिने होकार दिला ना तर मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असं पौर्णिमा आणि मा म्हणत असते. बघ आता यश एकदा तिच्याशी बोलला ना तर मग बघ सगळं व्यवस्थित होणार आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर आता आपण पाहतो की हा जो युग आहे, युग तिथून बाजूला निघालेला असतो आणि तिथेच रस्त्यावरती एक छोटंसं देवीचं मंदिर असतं. आता रस्त्यावर देवीचं छोटंसं मंदिर असल्या कारणाने जो काही आपला यश आहे, यश मात्र त्या मंदिराकडे जात असतो आणि त्या मंदिरासमोर जाऊन हात जोडत असतो. तो म्हणत असतो, का का माझ्यासोबत सगळी लोकं अशी वागत आहेत? खरं तर सगळ्या लोकांनी इथे माझ्यासोबत अशा पद्धतीने वागायला नकोय, कारण इथे माझ्या ह्या टॅलेंटची कदर कोणालाच नाही आहे. एकदा का ह्या सगळ्या माझ्या टॅलेंटची कदर सगळ्यांना आली ना तर सगळं व्यवस्थित होणार आहे. मला खूप मोठा डिरेक्टर व्हायचं आहे. का देवा तू माझ्याशी परीक्षा बघतोयस, का इथे अशा सगळ्या काही गोष्टी करतोयस? असं नको ना करू, तूच तूच काय तर ते बघून घे ना. असं सुद्धा आता इकडे यश हात जोडून देवासमोर उभा राहून प्रार्थना करत असतो. तो म्हणत असतो, आता तर इकडे माझ्या आईची ट्रीटमेंट करायची आहे आणि माझ्या आईची ट्रीटमेंट करायची असल्या कारणाने तूच एकटा मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सावरू शकतोस आणि थांबवू शकतोस. काहीही कर, पण इथे मला हे काम आणि प्लीज मला हा रोल जो आहे ना तो इथे मिळू दे, असं इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर तिथे फिरत फिरत कावेरी त्याला शोधत शोधत आलेली असते आणि जेव्हा ती तिथे येते तेव्हा ती विचार करत असते, काय आहे हे सगळं काही, असं का होतंय प्रत्येक गोष्टीमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी अशा का होत आहेत, म्हणजे फिरून फिरून मी ह्याच्यासमोरच का बरं येते, मला कळतच नाहीये हा नेमका आहे तरी कोण, देवा का माझी तू परीक्षा बघतोयस, असं कावेरी इथे म्हणत असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलत असताना आपण पाहतो की ती सुद्धा ह्या देवासमोर हात जोडते आणि म्हणत असते, देवा माझी परीक्षा तू पाहतोयस का आणि कशामुळे तू माझी परीक्षा पाहतोयस हे तर मला अजिबात कळत नाही, पण एक गोष्ट मात्र सांगू का की हा जो कोणी आहे ना हे कसं शक्य, एकाच एका एकसारखीच दिसणारी दोन दोन माणसं कशी असू शकतात, प्लीज मला ह्याचं काहीतरी उत्तर दे देवा, असं कावेरी म्हणत असते, बोलत असते. तेवढ्यातच डोळे उघडून पाहते तर तिच्या बाजूला मात्र जो काही युग आहे तो युग तोपर्यंत तिथून गायब झालेला असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की युग तिथून निघून गेल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कावेरी त्याला पुन्हा शोधायला लागलेली असते. आता इकडे त्याचा फोन वाजत असतो. आता फोन वाजत असताना तो इथे उड्या मारायला सुरुवात करत असतो. तो विचार करत असतो, अरे अरे उचलतो उचलतो म्हणून खिशामध्ये हात घालतो. आता खिशामध्ये हात घातल्यानंतर इकडे तो पाहतो तर काय, इथे दोन दोन फोन इथे खिशामधून निघलेले असतात. त्यामुळे तो विचार करतो, आ हा सेकंड फोन कोणाचा, अरे रे रे बहुतेक त्या काकूबाईचा फोन इथे माझ्या खिशामध्येच आलेला आहे, काकूबाईचा फोन, पण बापरे लॉटरीच लागली, कसला जबरदस्त फोन आहे, कसला मोठा फोन आहे. तेव्हा लगेच आता तो फोन पाहतो तर त्या फोनला लॉकसुद्धा नसतं आणि हा तर खरंच खूप खूप मोठा इथे धमाका झालेला आहे असा इकडे तो विचार करत असतो. आणि त्यामुळे इकडे आता विचार करतो, उचलू की नको, उचलू की नको, कारण त्या फोनवरती माचा फोन आलेला असतो. आणि तेव्हा मा हा फोन बघितल्यानंतर त्याच्या मनामध्ये प्रश्न येतो, मा, अरे सगळ्यांची मा तर इथे सारखीच असते, उचलू का नको, उचलू का नको असं म्हणून इथे गोंधळ घालत असतो. पण तरीसुद्धा तो काही केल्या इथे फोन उचलत नसतो. आणि फोन न उचलल्यानंतर आपण पाहतो की पुन्हा आता तो थोडासा पुढे निघालेला असतो. कावेरी ह्या सगळ्या काही गोष्टी करून आता घराकडे आलेली असते आणि देवीसमोर हात जोडून उभी असते. आता देवीसमोर हात जोडून उभी असलेली जी काही कावेरी आहे ती इथे माझ्यासमोर पडते. मा म्हणत असतात, अगं कावेरी तू कधी आलेली आहेस, मी केव्हाचा तुला फोन करते, तू फोन का उचलत नाहीयेस? तेव्हा कावेरी म्हणते, मा तुम्ही का मला फोन करत होतात, काय झालेलं आहे? अगं काय झालेलं आहे म्हणजे तू केव्हाची बाहेर गेलेली आहेस आणि म्हणून मी तुला इथे फोन करत होते. त्यावर लगेच आता इकडे जो युग आहे तो त्याच्या एका मित्राकडे जातो आणि मित्राला म्हणत असतो, बघ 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 काय सापडला आहे मला, कसला मोठा मोठा माल हातामध्ये लागलाय. अरे पण हे काय आहे, एवढा भारीतला फोन, अरे कुणाचा आहे, आणि बघ लॉकसुद्धा नाही आहे, म्हणजे अरे वा लॉक नाही म्हटल्यावर सॉफ्टवेअर मारायचे पैसेसुद्धा वाचले, भारीच आहे की हे सगळं काही. अरे पण कोणाचा फोटो फोटो आहे बघ याच्यावरती.
तेव्हा युग तो मोबाईल अनलॉक करतो आणि त्यातील सगळी गॅलरी ते चेक करत असतो. आता सगळी काही गॅलरी ते चेक केल्यानंतर इथे कावेरीच्या आणि यशच्या लग्नाचा फोटो त्याला दिसतो. तो म्हणत असतो, हे कसं शक्य आहे, हा तर मी आहे, सेम टू सेम मी कसा असू शकतो, असा इकडे तो विचार करतो. तेव्हा समोर बसलेला मुलगासुद्धा ते सगळं काही पाहतो आणि म्हणत असतो, हे कसं शक्य आहे, म्हणजे इथे हे सेम टू सेम असं कसं होऊ शकतं, असा सुद्धा इकडे आता तो विचार करत असतो. त्याचबरोबर आपण इकडे आता त्याने तो फोटो झूम करून पाहिल्यानंतर त्याला स्पष्टपणे दिसतं की हा तर मीच आहे, हे कसं शक्य आहे असा इकडे तो विचार करत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर त्याच्या हाती मात्र एक गोष्ट त्याला समजलेली असते. तो म्हणत असतो, म्हणजे हा हा कोण आहे, ए मी काय सांगतो ते नीट ऐक, हे बघ, ह्या हा फोटो घे आणि ह्या सगळ्या गोष्टींची माहिती काढ, हा नेमका आहे कोण, काय, हे सगळं काही शोधलं पाहिजे, समजलं तुला, ताबडतोब. अरे मला तर असं वाटतंय की हा खरंच खूप मोठ्या घरचा माणूस आहे. त्यावर युग म्हणत असतो, पण हा कोण आहे, सेम माझ्यासारखा दिसणारा माणूस असू कसा शकतो, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तर आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला विद्या म्हणत असते, काय मग कावेरी वहिनी काय मागितलं तुम्ही देवीकडे, बोला बोला बोला, असंच मागितलं असेल ना की इकडे यश भाऊजी लवकर घरी येऊ दे. कळतंय मला, कळतंय तुम्हाला खूप आठवण येते यश भाऊजींची, बरोबर की नाही, पण तुम्ही नका काळजी करू, होईल सगळं व्यवस्थित आणि यशसुद्धा लवकर घरी येतील. हो गं कावेरी, आणि तुला एक गोष्ट सांगू का, आता यश घरी आला का आपण लवकरात लवकर निशाच्या लग्नाची बोलणी आपण करणार आहोत. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे निशाचं लग्न हे ताबडतोब झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता इकडे जो काही यश आहे ना, यशचा इथे फोनसुद्धा येईल आता. तर आपण पाहतो की मा म्हणत असतात, पण मला एक गोष्ट सांग कावेरी, इथे मी तुला केव्हाची फोन करते, तू फोन का नाही उचलत आहे? ते पण कावेरी म्हणते, पण मा तुम्ही का फोन करत होत्या मला? अगं का म्हणजे आता यश येण्याची वेळ झालेली आहे म्हणून मी तुला खरं तर फोन करत होते. अच्छा हो का मा, त्यासाठी फोन करत होत्या का? नाही नाही, त्याचं काय ना, मी थोडीशी बाहेर गेली होती. हो कळते मला, तू बाहेर गेली होतीस, त्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. अगं हो, ते सगळं काही खरं आहे, पण तू अजून घरी आली नव्हती ना म्हणून म्हटलं, म्हणून तुला मी फोन करत होते. अच्छा आई तसं आहे का, नाही नाही काही हरकत नाही. आणि आणखी एक गोष्ट सांगू का तुला कावेरी, हे बघ आता यश येणार आहे ना, तर मग आपण त्याला इथे एअरपोर्टवरती सुद्धा घ्यायला जाऊयात, कारण आता एक महिना उलटून गेलेला आहे. आणि तुला सांगू, मला कळतंय गं तुझी अवस्था, तुलासुद्धा यशची खूप आठवण येत असेल, तू नको काळजी करूस, असं मा कावेरीला म्हणत असतात. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे युग एका ठिकाणी बसलेला असतो आणि त्याने त्याच्या मित्राला यशबद्दल सगळी काही माहिती, सगळी काही इन्फॉर्मेशन काढायला पाठवलेलं असतं. आता तो मित्र धावतच येतो आणि म्हणत असतो, अरे तुला एक गोष्ट सांगू का, तुझ्या हाती खूप मोठं गबाड लागलेलं आहे, ज्याचा फोटो तू आत्ता मोबाईलमध्ये पाहिला होतास आणि मला माहिती काढायला सांगितली होती, तो खूप श्रीमंत घरचा मुलगा आहे. अरे खूप प्रॉपर्टी आणि लखपती आहे तो, खूप श्रीमंत घरचा आहे. काय काय सांगतोयस काय? हो, आणि मी काय सांगतोय ते नीट ऐक. तुला तर हा खूप मोठा देवाने दिलेला इथे चालत आलेला एक चान्स आहे. म्हणजे मला नाही कळलं तू काय म्हणतोयस ते. ए तुझं नशीब आणि ह्या थोबडा खूप नशीबवान आहे बघ. काय? अरे तुला सांगू का, ज्या पोराची माहिती काढायला सांगितली होती तो पोरगा खूप श्रीमंत घरचा मो- मोठा मुलगा आहे. आता तू इथे ॲक्टर आणि मी मस्त इथे प्रोड्युसर. काय सांगतोयस काय? हो. मग आता लगेच युग उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, आता तर त्या पोरीची, त्या काकूबाईची माहिती काढावीच लागेल, असा आता इकडे तो लगेच विचार करत असतो. तर आता इकडे त्याला खूप आनंद झालेला असतो, कारण त्याचं असं म्हणणं असतं, आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे यश बनून आपणच एंट्री करणार आणि आपणच एंट्री केल्यानंतर आता सगळ्या गोष्टी इथे होणार, माच्या हॉस्पिटलचा इलाजसुद्धा होणार आणि आपण मालामाल होणार. त्याचबरोबर आपल्या हाती एवढं मोठं गबाड लागलेलं आहे, त्यामुळे आता आपण ही संधी सोडायची नाही. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे मा म्हणत असतात, आता एकदा का इथे यश लंडनहून आला ना तर त्याला खूप मोठी जबाबदारी आणि सगळं काही खूप पार पाडायचं आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे निशाला ह्या लग्नासाठी तयार करायलाच लावायचं आहे, असं इकडे ती लोकं बोलत असतात. म्हणत असते, अहो आई काय करताय, घरातलंच तर स्थळ आहे ना, मग एवढा विचार कशालासाठी करताय तुम्ही, अजिबात एवढा विचार करू नका. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, हो ग, पण ते सगळं काही खरं आहे, पण निशावर आता दुसऱ्यांदा लग्न मोडण्याचा ठप्पा लागला ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि एवढ्या चांगल्या स्थळाला ती इथे का नाही म्हणते ना तेच मला कळत नाही आहे. त्यावर मा म्हणत असतात, नको काळजी करूस पौर्णिमा, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला एक सांगू का, हे बघ आपला यश सगळं काही व्यवस्थित करेल, तो बरोबर निशाला तयार करेल. हो ना, आता यश परत आला ना त्याला खूप मोठी कामगिरी पार पाडायची. कावेरी तू सुद्धा बाई सगळं काही बघ हा, यशला पण सांग आणि दोघंजणं मिळून इकडे निशाला लग्नासाठी तयार कर. आता इकडे आपण पाहतो की मा पौर्णिमाला सांगत असतात, यशला येऊ तर दे, यश आल्याबरोबर हे सगळं काही तो व्यवस्थितच करणार आहे, कारण यशला निशा कधीच नाही म्हणणार नाही आणि त्याचं ती व्यवस्थित ऐकेल असं यांचं म्हणणं असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इथे युगने मात्र खूप मोठा धमाका केलेला असतो, कारण युग हा आता इकडे यश बनून कावेरीच्या आयुष्यामध्ये येणार असतो आणि कावेरीचा आयताच प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होणार असतो. तेव्हा आपण उद्याच्या भागामध्ये पाहतो की आपण पाहतो की माझ्या फोनवर कावेरीचा फोन येत असतो आणि माझ्या फोनवर कावेरीचा फोन आल्यानंतर इकडे आता मा म्हणत असतात, अगं कावेरी काय चाललंय हे, मला एक गोष्ट सांग, इथे माझ्या फोनवर तुझ्या नंबरवरून फोन काय येतोय हे बघ. तेव्हा कावेरी म्हणते काय दाखवा. तेव्हा मा इथे कावेरीला तो फोन दाखवतात आणि कावेरी इथे पाहत असते. तर इकडे आता कावेरी म्हणत असते, हा तर खरं माझाच नंबर आहे, बहुतेक माना माझा फोन हरवलेला असेल असं ती खोटं कारण देते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला कावेरीला हा फोन आल्यानंतर कावेरी गुपचूप जाते आणि पुन्हा फोन करत असते. तेव्हा आता इकडे युग फोन उचलत असतो आणि युगने फोन उचलल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, माझ्याकरिता तुझ्यासाठी एक भन्नाट असं सरप्राईज आहे. कारण इकडे आता युगने खूपच मोठं सरप्राईज अरेंज केलेलं असतं. तो म्हणत असतो ते खरं तर आता कावेरीसमोर हा उभा असतो आणि कावेरीसमोर उभा असल्यानंतर त्याने खूप मोठं डेकोरेशन केलेलं असतं आणि तेव्हा इकडे कावेरीला हे सगळं काही पाहिल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे तो म्हणत असतो, बघ तुझ्यासमोर एक खूप मोठी ऑफर चालून आलेली आहे. तेव्हा कावेरी म्हणते, म्हणजे नेमकं काय? त्यावर इकडे आता तो म्हणत असतो, हे बघ मला यश बनवून घरी घेऊन चल आणि तुझ्या सगळ्या प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होतील. तुला ही ऑफर मंजूर आहे का? असं सुद्धा आता इकडे युग म्हणत असतो. तर आता प्रेक्षकांनो, हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की कशा पद्धतीने कावेरी ह्या युगला यश बनवून घरी घेऊन जाईल आणि त्याचबरोबर घरी घेऊन गेल्यानंतर तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिला मिळतील का? हे सगळं आपल्याला येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत पाहत राहा kon hotis tu kay jhalis tu. भेटूयात पुढील भागात.